नमस्कार मित्रांनो, मी doctor Tushar Mhapankar, E N T surgeon. प्रत्येकाच्या मनात व्हिटॅमिन डी विषयी काहीतरी कुतूहल असतं आणि शंका कुशंका असतात. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये का त्या सर्व शंकांचं निरसन करणार आहोत. चला तर, व्हिटॅमिन डी हे जे आहे काय व्हिटॅमिन डीला सनशाईन व्हिटॅमिन असं सुद्धा म्हणतात. व्हिटॅमिन डी हे ॲक्च्युली आपल्या शरीरामध्ये कॅल्शियम आणि आणि फॉस्फेट त्याचा ॲब्झॉर्प्शन करायला अतिशय उपयुक्त असतं. का तिसरी गोष्ट म्हणजे हे जे व्हिटॅमिन डी आहेत का ते व्हिटॅमिन डी आपल्या शरीरामध्ये का दोन प्रकारे आढळतात, डी टू आणि D three. Vitamin D D two आणि डी थ्री. डी टू असतं त्याला आपण अर्गो कॅल्सिफेरॉल म्हणतो आणि का डी थ्रीला म्हणतो कोले कॅल्सिफेरॉल. आलं लक्षात? तर हे जे कोले कॅल्सिफे कोले कॅल्सिफेरॉल आहे ना, तर ते व्हिटॅमिन का म्हणजे व्हिटॅमिन डी थ्री ते अतिशय महत्त्वाचं असतं, कारण हे व्हिटॅमिन जे असतं कोले कॅल्सिफेरॉल ते ॲक्च्युली आपले इझिली ॲब्झॉर्ब होऊ शकतं आपल्या शरीरामध्ये आणि ते अतिशय आपले इझिली उपलब्धसुद्धा असतं. तर म्हणून डी थ्री हे महत्त्वाचं असतं. आता काय होतं बघा, आता हे कोलेकॅल्सिफेरॉल आपल्या शरीरात एकदा गेलं किंवा आपल्या शरीरात आलं की हा की ते सुरुवातीला लिव्हरमध्ये जातं. हा त्याचं ॲब्झॉर्प्शन झालं आपल्या शरीरामध्ये की ते ॲक्च्युली लिव्हरमध्ये जातं आणि त्या लिव्हरमध्ये त्याचं कॅल्सिफेडिऑल नावाच्या आपल्या एका ह्याच्यामध्ये रूपांतर होतं. आलं लक्षात? कॅल्सिफेडिऑल ते तिकडनं मग किडनीमध्ये जातं आणि मग किडनीमध्ये गेल्यानंतर कॅल्सिट्रिऑल म्हणून त्याचा ॲक्टिव्ह फॉर्म होतो. व्हिटॅमिन डी थ्रीचा ॲक्टिव्ह फॉर्म आहे कॅल्सिट्रिऑल आणि ते जे फॉर्म आहे कॅल्सिट्रिऑल ते ॲक्च्युली आपल्या शरीरामध्ये कॅल्शियम आणि फॉस्फेट शोषून घ्यायला मदत करतं. तर म्हणून लिव्हर आणि किडनी हे ॲक्च्युली दोन ह्याच्यामध्ये अतिशय महत्त्वाचे दुवे असतात हा व्हिटॅमिन डीचं हे ॲक्टिवेशनसाठी. आता आपल्याला व्हिटॅमिन डी थ्री कशातनं मिळतं ते बघा. पहिलं म्हणजे सूर्यप्रकाश. का सूर्यप्रकाशाची काय जी किरणं असतात, हा ज्याला अल्ट्राव्हायोलेट रेज म्हणतात, तर त्या अल्ट्राव्हायोलेट का रेजपैकी अल्ट्राव्हायोलेट बी नावाचा प्रकार असतो. तर त्यामुळे आपल्या त्वचेच्या you know खालच्या थरामध्ये कोलेकॅल्सिफेरॉल का म्हणजे व्हिटॅमिन डी थ्री तयार होत असतं. नंतर आपल्याला खाण्यामध्ये खाण्यामध्ये म्हणजे काय का का पहिली गोष्ट म्हणजे फिश. का फिश म्हणजे का जे ॲक्च्युली का आपण त्यांना ऑइली फिश म्हणतो, का म्हणजे का का ज्या फिशमधनं का का ज्या माशामधनं एक प्रकारचं तेल का, का निघू शकतं ते म्हणजे काय तारली, बांगडा, you know रावस त्यासारखे. त्यानंतर मग कॉडलिव्हर, हां कॉडलिव्हर ऑइल जे म्हणतात ना ते. नंतर मग you know red meat म्हणजे मांस.
अंडी, दुग्धजन्य पदार्थ म्हणजे दूध, योगर्ट वगैरे वगैरे, बदाम, नट्स वगैरे वगैरे. आता you know का प्लांट्समध्ये का मशरूम जे असतात का त्या मशरूममध्ये डी टू हे आढळतं अतिशय प्रमाणात. का मशरूमवर जेव्हा का सूर्यप्रकाश पडतो तेव्हा ते मशरूम का सूर्यप्रकाशात डी टू तयार करतं, डी थ्री नव्हे डी टू, ते सुद्धा आपल्या शरीराला का पोषक असतं. परंतु हे जे मशरूम असतात हे जर का अपुऱ्या का सूर्यप्रकाशात का वाढवलेले असतील तर मात्र त्याच्यामध्ये का डी टू नसतं. आलं लक्षात? ते नंतर का फोर्टिफाईड फूड, बऱ्याच वेळा काय असतं की काही ब काऊज मिल्क असतं म्हणजे गाईचं दूध किंवा आपलं ऑरेंज ज्यूस, तर तर त्याच्यामध्ये आर्टिफिशियल का व्हिटॅमिन डी थ्री घालून का ते का त्याचं डी थ्रीचं प्रमाण वाढवलेलं असतं, त्याला आपण का फोर्टिफाईड फूड असं म्हणतो. आणि त्याच्यानंतर मग सप्लिमेंट्समध्ये आपल्याला मिळतं. मग सप्लिमेंटमध्ये व्हिटॅमिन डीचं त्याच्या गोळ्या मिळतात, इंजेक्शन मिळतात वगैरे वगैरे. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा की व्हिटॅमिन डीच्या टॅबलेट्स, इंजेक्शन्स वगैरे जे आहेत त्याच्यापेक्षा नॅचरली मिळणं हे अतिशय उत्तम. आता या व्हिटॅमिन डीचं कार्य काय आहे की आपल्या शरीरामध्ये कॅल्शियम आणि आणि फॉस्फेटचं ॲब्झॉर्प्शन करणं आणि त्याचा का समतोल राखणं, कॅल्शियम आणि फॉस्फेट. कारण हे जे दोन असतात कॅल्शियम आणि फॉस्फेट ते आपल्या का हाडांचं का डेव्हलपमेंट करतात, का नॉर्मल जे हाडं असतात तर त्यांचं का डेव्हलपमेंट करणं, त्याप्रमाणे आपल्या मसल्स आणि आपल्या आपल्या शरीरातल्या का ह्या नसा, नर्व्स, तर त्याचा का हा आपलं आरोग्य जे असतं ते पण ते अतिशय उत्तमरित्या बाळगतं. आता आपल्याला किती गरज असते दररोजची का दिवसाला व्हिटॅमिन डीची, तर व्हिटॅमिन डी थ्री आपल्याला सहाशे इंटरनॅशनल युनिट लागतं किंवा का पंधरा मायक्रोग्रॅम. आपण ते इंटरनॅशनल युनिटमध्ये त्या ह्याचा मोजमाप होतो. आपल्याला सहाशे इंटरनॅशनल युनिट पर डे किंवा किंवा पंधरा मायक्रोग्रॅम. आणि आणि जर समजा एखाद्याचं वज आपलं वय सत्तरच्या पुढे असेल तर त्याला आठशे इंटरनॅशनल युनिट किंवा ट्वेंटी मिलीग्रॅम ते लागतं. नॉर्मल व्हिटॅमिन डी थ्रीची लेवल काय आपल्या ह्याच्यात का ब्लडमध्ये, आता तुम्हाला मी मागच्या व्हिडिओत एका सांगितलं होतं व्हिटॅमिन बी ट्वेल्वचा जो मी व्हिडिओ केला होता की चारचा आकडा जो असतो तर तो आपण नेहमी लक्षात ठेवलेला बरा. चार म्हणजे बाउंड्री. व्हिटॅमिन बी ट्वेल्व असतं चारशे आणि हे असतं चाळीस, डी थ्री असतं चाळीस, हे लक्षात ठेवायचं. चाळीस काय आहे तर चाळीस नॅनोग्रॅम पर एम एल, आलं लक्षात? फॉर्टी फॉर्टीच्या आसपास आपल्याला पाहिजे. का तर कॅल्शियमची आपली जी हे असते लेवल असते, पातळी असते, ती साधारणतः nine point five to ten milligram per D L. D L म्हणजे डेसिलिटर, आलं लक्षात? ते आता आपल्या व्हिटॅमिन डी थ्रीची कमतरता असते आपल्या बॉडीमध्ये, ती का असते ते लक्षात घ्या. ह्याची कारणं काय आहेत? कारणं काय म्हणजे जर समजा आपल्याला पुरेसा सूर्यप्रकाश मिळत नसेल, त्या सूर्यप्रकाश बाहेर अवेलेबल असतो हो, आपण आपण जायला पाहिजे ना तो मिळायला, तर ते एक गोष्ट आहे. नंतर आपल्या खाण्यामध्ये नसतं, जे लोकं अगदी प्युअर व्हेज घेतात, वेगान म्हणतात, तर हा तर त्यांच्यामध्ये दुग्धजन्य पदार्थ, अंडी वगैरे, मांस तर नाहीच, तर त्यांनासुद्धा व्हिटॅमिन डी थ्री कमतरता आढळते. नंतर काय काय वेळा काय असतं की बॅरियाट्रिक सर्जरी, का म्हणजे आपण हे करतो ना वेट लॉससाठी आपण जे सर्जरी करतो आपल्या स्टमकच्या, त्यामध्ये व्हिटॅमिन डी थ्री उत्तमरित्या ॲब्झॉर्ब होऊ शकत नाही. मी तुम्हाला मगाशीच सांगितलं आपल्या व्हिडिओच्या सुरुवातीला की किडनी आणि लिव्हर हे ॲक्च्युली दोन आपले व्हिटॅमिन डीच्या ॲब्झॉर्प्शनमध्ये अतिशय महत्त्वाचे दुवे आहेत. त्यामुळे किडनी आणि लिव्हरचे काही इश्यू असतील तर मात्र त्याच्यामध्ये व्हिटॅमिन डी थ्रीची कमतरता आढळते. आणि अतिशय इम्पॉर्टंट, बऱ्याच लोकांना you know cholesterol असतं, तुम्हाला माहिती आहे ना, का जर तुम्ही विचारलं समजा एखाद्या आपल्या हॉलमध्ये का की की किती लोकांना कोलेस्ट्रॉलचा प्रॉब्लेम आहे, जवळजवळ निम्मे लोक हात वर करतील. तर त्यांच्या काही गोळ्या चालू असतात अँटी कोलेस्ट्रॉल. आता मी तुम्हाला सांगितलं की डी थ्री हे कोलेकॅल्सिफेरॉल आहे, म्हणजे त्याच्यामध्ये डी थ्रीमध्ये कोलेस्ट्रॉल असतं. तर म्हणून जी लोकं अँटी कोलेस्ट्रॉलच्या टॅबलेट घेतात का you know anti लिपिडच्या कोलेस्ट्रॉलसाठी, त्या लोकांमध्ये सुद्धा व्हिटॅमिन डी थ्रीची कमतरता आढळू शकते, कारण अल्टिमेटली व्हिटॅमिन डी थ्री हे कोलेस्ट्रॉलपासून बनलेलं असतं. आता आता व्हिटॅमिन डी थ्रीची कमतरता होण्यामध्ये कोणकोणती माणसं हे रिस्पॉन्सिबल असतात? पहिली गोष्ट म्हणजे एज. एज जर साधारणतः एक सेवन्टी फायच्या वर असेल तर मात्र त्यांचं खाणं अपुरं असतं, you know आपलं सूर्यप्रकाशात जाणंसुद्धा नसतं, त्यामुळे ते होऊ शकतं. का दुसरी गोष्ट म्हणजे स्किन कलर, म्हणजे आपण जरी सूर्यप्रकाशात गेलो तरी पण you know ज्यांची स्किन डार्क आहे तर आता त्यांचं you know vitamin डीचं शोषून घेणं हा जरा कमी असतं you know as compared to the fair skin. त्यामुळे त्यामुळे त्या लोकांना जरा का सूर्यप्रकाशात थोडा अधिक वेळ बसावं लागतं. नंतर मग जे लोक अगदीच घरी असतात, बाहेर जातच नाही, का मुवमेंट नसते, तर त्या लोकांमध्ये सुद्धा असतं, पण खाणं कमी वगैरे वगैरे. पन्नास टक्के लोकांमध्ये आता याची लक्षणं कोणती आहेत? पन्नास टक्के आपल्या इंडियन पॉप्युलेशनमध्ये तरी आम्ही तरी बघितले सध्याच्या परिस्थितीमध्ये की व्हिटॅमिन डी थ्रीची कमतरता आढळते. आता काय होतं, व्हिटॅमिन डी थ्री जेव्हा कमी होतो तेव्हा तुम्हाला पहिली लक्षणं काय येतात ते बघा, का मसल क्रॅम्प येणं, अतिशय वीकनेस येणं, फटीग, फटीग म्हणजे थकवा येणं. थोडा थकवा आला बरं झाला ते ठीक आहे हो, पण आता आता थकवा आला परत दिवसातनं पाच सात वेळा थकवा येतोय, आराम केला का तरी पण परत थकवा येतोय, तर त्यावेळेस कंबर आणि पाठ दुखणं वगैरे वगैरे. आपल्याला नेहमी का बोन पेन होतात, कंबर दुखते, पाठदुखी होते, त्याच्यानंतर मूड चेंजेस होतात. आता व्हिटॅमिन डी थ्री जेव्हा कमी होतं, आता एक अतिशय गमतीची गोष्ट आहे, नीट ऐका.
नीट ऐका. व्हिटॅमिन D three आपल्याला जेव्हा कमी होतं तेव्हा आपली कॅल्शियमची शोषून घ्यायची जी क्षमता असते आपल्या शरीराची ती कमी होते, बरोबर आहे. त्याचप्रमाणे कॅल्शियम पण कमी येतं आपल्या बॉडीमध्ये आणि आपल्या रक्तातलं कॅल्शियम हळूहळू खाली यायला लागतं. परंतु आपल्या इकडे मानेमध्ये थायरॉईडच्या ग्रंथीच्या आतमध्ये पॅराथायरॉईड नावाची एक एक लहानशी ग्रंथी असते, त्यातनं पॅराथायरॉईड हॉर्मोन निघतं. त्या हॉर्मोनचं काम काय आहे की फक्त कॅल्शियमची पातळी रक्तातलं वाढवणं, ते याचं काम आहे. आलं लक्षात? तर जसं व्हिटॅमिन D three आपल्या बॉडीमध्ये कमी होईल तसं ती कॅल्शियमची पातळी कमी होते आणि मग ते कमी झालं की ह्याला आपलं हे असतं ना ते पॅराथायरॉईड हॉर्मोन, का त्याला कळतं की बाबा असं असं झालं आहे का. आता मग ते काय करतं का पॅराथायरॉईड हॉर्मोन, ते इकडे तिकडे शोधतं की कॅल्शियम कुठे मिळेल आणि आपल्या बॉडीमध्ये कॅल्शियम जास्त कुठे असतं, हाडामध्ये. तर ते हाडामधलं कॅल्शियम काढून का ते रक्तात घालतं. अल्टिमेटली ते त्याचं काम पूर्ण करतं. हे म्हणजे ते हाडामधलं काढून ते रक्तात घालणं, अल्टिमेटली का रक्तातली कॅल्शियमची पातळी वाढते. परंतु ह्याचं परिणाम स्वरूप म्हणजे आपल्या हाडातलं कॅल्शियम जे असतं ते हळूहळू हळूहळू कमी व्हायला लागतं. ते जर असंच होत राहिलं तर मात्र आपल्या ॲडल्ट्समध्ये क हे होतात, आपले हाडं सॉफ्ट होतात, त्याला आपण ऑस्टोमलेशिया म्हणतात. लहान मुलामध्ये जर हे झालं तर त्याच्यामुळे रिकेट्स होतात. रिकेट्स म्हणजे एक प्रकारची बोन डिफॉर्मिटी असते लहान मुलामध्ये, सॉफ्ट बोन्समध्ये. आणि आणि विशेषतः आपल्या ओल्डर ॲडल्ट्समध्ये म्हणजे एक साठीच्या पुढे वगैरे ह्याचं झालं तर त्यांना लवकर ऑस्टिओपोरोसिस होतो. हां, ऑस्टिओपोरोसिस त्याला म्हणतात. पन्नाशीनंतरसुद्धा, साठीनंतरसुद्धा व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे ऑस्टिओपोरोसिस म्हणजे आपल्या हाडातलं कॅल्शियमचं प्रमाण अतिशय कमी होणं, त्याच्यामुळे हाडं ही ठिसूळ होतात आणि वरचेवर फ्रॅक्चर होऊ शकतात. ही गोष्ट लक्षात ठेवायची, अतिशय इम्पॉर्टंट. व्हिटॅमिन डी थ्रीची कमतरता झाल्यामुळे आपल्या शरीरातलं रोगप्रतिकारक शक्ती असते ती पण कमी होते आणि मग आणि मग ती कमी झाल्यामुळे आपण वरचेवर आजारीसुद्धा पडू शकतो. आता हे आपण कसं ओळखायचं? आपल्याला पहिल्यांदा ब्लड टेस्ट करावी लागते. ब्लड टेस्टमध्ये आपल्याला शंभर टक्के कळतं की आपल्याला का व्हिटॅमिन डी किती आहे. चाळीस म्हणजे नॉर्मल, चाळीसच्या आसपास इकडे तिकडे म्हणजे नॉर्मल. परंतु काय असतं की आपण ना कॅल्शियमची लेवल पण आपण करतो ह्याच्यामधली, का ब्लड कॅल्शियम, परंतु मी तुम्हाला आताच सांगितल्याप्रमाणे व्हिटॅमिन डी कमी असून कॅल्शियम नॉर्मल असू शकतं. याचं कारण ते का पॅराथायरॉइड म्हणून. आता ह्याची मग ट्रीटमेंट कशी करायची? आता ट्रीटमेंट कशी करायची की आपण का पहिलं म्हणजे बस सूर्यप्रकाशात, ते तुम्हाला मी सांगतोच का पहिलं म्हणजे आपण खाणं, खाण्यामध्ये आपण मी का मी सांगितल्याप्रमाणे डी थ्री जे असतं का डी टू असतं ते आपल्याला प्लांट्सपासून मिळतं आणि कारण डी थ्री असतं ते ॲक्च्युली प्राणीजन्य पदार्थापासून होतं. प्राणीजन्य म्हणजे रेड मीट, अंडी, दुग्धजन्य पदार्थ वगैरे वगैरे, योगर्ट. डी थ्री हे ॲक्च्युली आपल्या शरीरामध्ये पटकन ॲब्झॉर्ब होतं. डी टू असतं ते मशरूम्स, बदाम वगैरे, मगाशी तुम्हाला मी सांगितलं. आता ह्याचा ना डेली डोस जो असतो ना, काय होतं की बऱ्याच वेळा का डॉक्टर्स काय करतात की हा डी थ्रीचा डोस हा ते डेली देतात, परंतु बा काय काय वेळेस you know प्रत्येक आठवड्याला एक दिलं जातं, असे आठ ते दहा आठवडे. ह्याला आपण बोलस डोस म्हणतो. बोलस म्हणजे एका शॉटमध्ये. Generally you know daily dose चांगला बोलसपेक्षा, आणि जर का तो जर नसेल तर ॲक्च्युली हा पण डोस चांगला. परंतु एक गोष्ट लक्षात घ्यायची, जर तुम्ही व्हिटॅमिन डीच्या जर काय गोळ्या खात असाल तर मी तुम्हाला एकदम ह्या व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगितलं की व्हिटॅमिन डी असतं हा ते फॅट सोल्युबल असतं. फॅट सोल्युबल म्हणजे काय की मेद पदार्थामध्ये का ते पटकन विरघळतं. म्हणून तुम्ही का त्या गोळ्यांबरोबर जर तुम्ही फॅटी मील घेतलं, फॅटी मील म्हणजे काय, आता फॉर एक्झाम्पल you know साजूक तुपातला शिरा किंवा अंडी वगैरे काही, तर त्याप्रमाणे जर आपण घेतलं ना तर ते व्हिटॅमिन डी थ्री पटकन विरघळतं आणि ते पटकन ॲब्झॉर्ब होऊ शकतं. हा एक अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे. ते एक झालं. त्याच्यानंतर सनलाईट. सनलाईटमध्ये आता कसं असतं की आता कोणतं घ्यायचं सूर्याचं किरणं, जनरली ब सकाळची ब कोवळी किरणं असतात ती चांगली असतात. सकाळच्या ब कोवळ्या किरणामध्ये आपण जरी आपला चेहरा, हात आणि पाय जर आपण वीस ते तीस मिनिटासाठी जर आपण हा आपले एक्सपोज करून बसलो, म्हणजे म्हणजे आपल्या हाताला, पूर्ण हाताला, पायांना आणि आपल्या चेहऱ्याला, तर तेवढं पुरेसं असतं. दररोज वीस ते तीस मिनिटं कोवळ्या उन्हात, एक तर कोवळं ऊन सकाळचं किंवा संध्याकाळचं. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा की इवन प्रखर उन्हामध्ये सुद्धा काय काय कंट्रीमध्ये हे पण करतात का रेकमेंडेशन असतं की सकाळी एक दहा साडेदहापासून दुपारी तीन वाजल्यापर्यंत जे ऊन असतं त्यातसुद्धा तुम्हाला व्हिटॅमिन डी मिळू शकतं. असं नाही की बाबा सकाळीच मिळतं, परंतु ती जी हे असतात सूर्यकिरण असतात त्याच्यामध्ये अतिशय का प्रखर प्रमाणात हे असतात, अल्ट्राव्हायोलेट रेज असतात, त्याच्यामुळे का तुमची त्वचा भाजू शकते. त्यामुळे जर तुम्ही का प्रखर उन्हात जात असाल तर साधारणतः एक दहा एक दहा बारा मिनटं खूप झाली, पण त्याच्यानंतर मात्र तुम्हाला आपल्या त्वचेला बस सनस्क्रीन लावायची आवश्यकता असते. बस सनस्क्रीनमध्ये एस पी एफ नावाचा प्रकार असतो. एस पी एफ म्हणजे काय, सन प्रोटेक्टिंग फॅक्टर, तर ते असतं. तर त्याच्यामुळे तुमची का त्वचा वाचू शकते. आता बऱ्याच वेळा काय होतं की डॉक्टर्स तुम्हाला लिहून देतात विटॅमिन्स, हे व्हिटॅमिन डी थ्री, परंतु तुम्ही घेत सुटता मग तुम्हाला ॲक्च्युअली ते you know आठ आठवड्यासाठी दिलेलं असतं, आठ किंवा दहा आठवड्यासाठी. परंतु मी असं बघितलेलं की कित्येक पेशंट्स व्हिटॅमिन डी थ्री घेत सुटतात कंटिन्युअस, हा डेली डोस असतो तोही घेत सुटतात. त्याच्यामुळे काय होतं का, त्याच्यामुळे का व्हिटॅमिन डी थ्रीचं जे असतं प्रमाण असतं ते वाढतं, त्याला आपण टॉक्सिसिटी म्हणतो. टॉक्सिसिटी काय असतं की व्हिटॅमिन डी थ्री हा जर कमी झालेलं असेल तर ते त्याच्यामध्ये मग घालणं इझी असतं, परंतु परंतु हा ते जे वाढलं आता ते काढणार कसं, तर ते हळूहळू जातंसुद्धा, परंतु त्याला अवधी लागतो. आता काय होतं बघा, त्याच्यामुळे ते व्हिटॅमिन डी थ्रीचं प्रमाण जर जास्त झालं तर आपल्या बॉडीमध्ये कॅल्शियमचं प्रमाण जास्त होतं. आलं लक्षात? कॅल्शियम आपल्या शरीरामध्ये जास्त ॲब्झॉर्ब होतं आणि खूप लोकं व्हिटॅमिन डी बरोबर कॅल्शियमच्या गोळ्यासुद्धा घेतात, त्याच्यामुळे मग कॅल्शियमचं प्रमाण जास्त व्हायला लागतं आणि मग कॅल्शियमचं प्रमाण जास्त झालं की नंतर मग You know वारंवार लघवी होणं, तहान लागणं, नॉशासारखं वाटणं, कॅल्शियम वाढलं की हार्टवर परिणाम होणं, हार्टचे आपले ह्याचे ठोके असतात ते वाढतात का अनियमित होतात. नंतर मग you know calcium वाढल्यामुळे आपल्याला किडनी स्टोन्स होतात. नंतर आपल्या आर्टरीज म्हणजे आपल्या जे हे असतात का ब्लड वेसल्स, रक्तवाहिन्या, त्यात ॲक्च्युली कॅल्शियम डिपॉझिट झाल्यामुळे तिकडेसुद्धा आपल्याला अडथळा निर्माण होऊ शकतो. ह्याला उपाय काय करायचा? कॅल्शियमयुक्त सगळं थांबवा, सध्या काय गोळ्या थांबवा, व्हिटॅमिन डी थांबवा आणि एक लो कॅल्शियम डाएट घ्या. त्या वेळप्रसंगी आम्ही स्टिरॉईडसुद्धा देतो. आता अतिशय महत्त्वाचा प्रश्न शेवटी की व्हिटॅमिन डी सोबत कॅल्शियम घ्यावं का, हा प्रश्न खूप लोकांना असतो. कसं असतं की व्हिटॅमिन डी सोबत का जर आपण कॅल्शियम सप्लिमेंट घेतली तर ते ॲक्च्युली काही दिवसाकरता घ्यायची असते, साधारणतः एक महिनाभर, एक ते दीड महिना मॅक्झिमम, ह्याच्या पुढे नाही. ते पण डॉक्टरना विचारून प्रॉपर डोसमध्ये, त्याच्या पुढे जनरली घेऊ नये. ह्याचं कारण असं की ऑलरेडी आपण अन्न खातो, त्याच्यात कॅल्शियम असतं, ते ॲब्झॉर्ब होतंच. परंतु एकदा कॅल्शियम एकदा व्हिटॅमिन डीची लेवल जर असेल खाली असेल का तर आपलं का रक्तातलं हे जे असतं कॅल्शियम का ते कमी होतं, परंतु ते का पॅराथायरॉइड हॉर्मोनमुळे का ते परत वर आणलं जातं. तर आपण जर कॅल्शियम घेतलं तर मात्र आपलं आपले हाडं वाचू शकतात त्या काळामध्ये. तर म्हणून तो जो पिरियड असतो तर त्या पिरियडमध्ये घ्या. आणि परत आपण एकदा हे सगळं कोर्स झाला तर व्हिटॅमिन डीची पातळी एकदा परत बघायची, ते जर नॉर्मल असेल तर मात्र परत परत व्हिटॅमिन डी घ्यायची आवश्यकता नाही. आणि मग ती ॲक्च्युली रेग्युलर प्रत्येकाच्या डॉक्टरच्या सल्ल्याप्रमाणे ती चेक करायची. आलं लक्षात? तर असं हे व्हिटॅमिन D three. तर लक्षात ठेवा, थकवा वगैरे कधी काय वाटला तर व्हिटॅमिन डीची तपासणी करणं हे अतिशय जरुरीचं आहे. Take care. धन्यवाद.